राज्यभरात उद्या विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान पार पडणार आहे आणि त्यासाठीच आता मतपेट्या असतील, त्यासोबतच VVPATच्या मशीन्स ज्या आहेत त्यांचं वाटप करण्यासाठी सुरुवात झालेली पाहायला मिळते.
केंद्र क्रमांक 165 टीम मधील सहकारी असतील तर विनंती आहे, या ठिकाणी पोलीस कर्मचारी आहेत.
आपण आता पुण्यातील गणेश कला क्रीडा मंदिर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणावरूनच मतपेट्या असतील, त्यासोबतच VVPATच्या मशीन ज्या आहेत त्यांचं सामग्रीचं सध्या वाटप सुरू आहे.
संगीता गौळ.
पुणे शहरातील जवळपास 8 ठिकाणी हे मतदान जे आहे ते होणार आहे. त्यासोबतच राज्यभरात 288 ठिकाणी मतदान पार पडणार आहे. तर राज्यभरात सध्या आपण जर पाहिलं तर मतदानाचा जो उत्सव आहे तो साजरा केला जातो आणि त्यासाठीच ही जी पूर्वतयारी आहे ती सध्या आपल्याला पुण्यातील गणेश कला मंदिरमध्ये करताना पाहायला मिळते. प्रत्येक बूथवरील जे मतदान कर्मचारी आहेत तर ते विभाग कर्मचारी जे आहेत तर ते या ठिकाणावरून आपलं मतदानाचं मशीन जे आहे ते घेऊन चालू जाताना पाहायला मिळतात. सकाळपासूनच ही प्रक्रिया सध्या सुरू असलेली पाहायला मिळते. मतदानाचं मशीन असेल, त्यासोबतच हे VVPATचं मशीन आहे तर ते घेऊन इकडनं जाताना पाहायला मिळतात. तसंच बाहेर गेल्यानंतर PMPLच्या बसेस ज्या आहेत त्या देखील आता यांच्यासाठी ठेवलेल्या आहेत. त्याच PMPLच्या बसमधून पोलिसांच्या संरक्षणाखाली ह्या संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी सकाळपासून सुरू आहे. आपण जर पाहिलं तर मतदानाचा उत्सव जो आहे तो उद्या पार पडणार आहे आणि त्यासाठीच पुणे शहरात जवळपास 8462 केंद्र आहेत आणि त्या ठिकाणी हे संपूर्ण मतदानाची प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे.
हॅलो, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांना केंद्र क्रमांक मिळालेले नसतील त्यांनी कृपया स्टेजवरती संपर्क साधायचा आहे.
20 तारखेला हे मतदान होणार आहे आणि त्यानंतर 23 तारखेला म्हणजे 23 नोव्हेंबरला याबाबतचा निकाल जो आहे तो देखील लागणार आहे.
अर्चना धनावडे मॅडम, कृपया आपण केंद्र क्रमांक 64 वरती केवळ म्हणून जायचं आहे.
सर्वांचंच लक्ष खरं तर आपण जर पाहिलं तर मागील काही वर्षांपासून, मागील काही दिवसांपासून राज्यातील राजकारण जे सुरू आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाकडे सर्वांचंच लक्ष म्हणजे देशाचं खरं तर लक्ष लागलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे नेमका हा निकाल लागल्यानंतर हा निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मुलायनपुरे, civic mirror.